आमच्या लहानपणी ना जी आमची आजी होती त्या आजीला कितीही चांगली तुम्ही भाजी दिली तरी आजी आमची असंच काहीतरी करून खायची. ते म्हणजे काय तर मस्त वांग्याचं भरीत, तर ती कारल्याचं भरीत, असं काही काही वेगवेगळं करून खायची बरं. आता तिच्या रेसिपी तर तिलाच माहीत, पण त्यातली एक रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साधी सोपी मस्त चटपटीत अशी गावरान वांग्याच्या भरताची रेसिपी. चला तर मग करूया आपण वांग्याचं भरीत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. रामराम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर बनवूया आपण आज मस्त गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत. ना जास्त तेल ना जास्त काही, क-, एकदम कमी साहित्यात आणि एकदम स्वादिष्ट असं. तर त्यासाठी काय करायचं, आता शेतातून कोळे कोळे मस्त वांगे तोडून आणायचं इथं वेळ नाही आहे म्हणा, पण तुम्ही बाजारातून आणा मस्त असे वांगे भरताचे. पहिले पाहून घ्यायचे कसे आहे ते आणि चांगले व्यवस्थित निवड नावड करून आणायचे. मग त्याला घरी आणल्यावर मस्त धुवून घ्या, व्यवस्थित पुसून घ्या आणि त्याला या प्रकारे काप द्या. त्यामध्ये टाकायचे आहे चार पाच लसणाच्या कळ्या आणि दोन तीन मिरची. आता तुम्ही किती बनवता त्याच्यावर डिपेंड आहे. बघा अगदी या प्रकारे वरून तेल लावून बरं घ्यायचं बरं का. मिरची टाकून घ्यायची आणि जर नाही टाकायची असेल तर साईडला भाजायची. चुलीच्या निखाऱ्यावर जेव्हा भाजतो ना आपण, त्या भरताची चव म्हणा तर बापरे विसरूच शकत नाही माणूस, एवढी टेस्टी राहते. पण आता आपल्याकडे चुलही नाही आणि शेतही नाही, त्यामुळे आता आपण बाजारातले वांगे आणि गॅसवर भाजून घेऊया. ठीक आहे. आता इथं मी काय केलेलं आहे, एक पळी काय म्हणते हे ठेवलं पोळ्या शेकायचं, त्यावर आपण वांगे भाजून घेऊया. सोबत एक कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा बरं का. अलटवत पलटवत राहायचं म्हणजे व्यवस्थित शिजला जाईल. खरं जर सांगायचं ना तर वांग्याच्या भरताची चव हे एकदमच अनेकच राहते बरं का. तुम्ही किती फाय स्टारच्या भाज्या खा, काहीही खा, तरी पण एक नंबर. आता ते व्यवस्थित शिजल्यानंतर त्याचे सालं काढून घ्यायचे आणि हो, चांगला उजेडात जाऊन चेक करून घ्यायचं बरं, नाही तर एखादा किडाही पिचकान त्यात. पूर्ण सालं काढल्यानंतर व्यवस्थित त्याला चेक करून घ्यायचं चांगल्या नजरेनं. बघा घेतानीच वांगे पण चांगले पाहून घ्यायचे आणि शिजल्यानंतरही व्यवस्थित पाहून घ्या बरं का.
आता आपले वांगे झालेले पाहून आता आपण ज्या मिरच्या आहे ना त्या बारीक बारीक कापून घेऊया. नाहीतर तुम्ही त्याला कुचकरू पण शकता, पण माझ्या हाताला तिखट लागेल म्हणून मी काही कुचकरत नाही, ठीक आहे. नाहीतर तुम्ही मॅशरनं पण मॅश करू शकता, पण मॅशरपेक्षा आपल्या हातच बरे नाही का. टोमॅटोही आणि कांदाही, पण कांदा मी इथे कापून घेणार आहे बरं, तो काही व्यवस्थित शिजला नाही आहे, कुस्करण्यालायक तरी शिजलेला नाही आहे तो. निखाऱ्यावर मस्त मऊसूद असा होऊन जाते बरं का, हो की नाही. आता बारीक बारीक मस्त घ्या चिरून. हे भरीत एकदम कमी साहित्यात बनते आणि एकदम झकास लागते. या प्रकारे बारीक बारीक चिरून घ्यायचा. आणि टोमॅटो कुस्करून घ्या. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं हातानेच. हां, तुम्हाला वाटलं तुम्ही मॅशरने करू शकता. सर्व एकजीव करून घ्या आणि सोबत थोडंसं मीठ टाकायचं. बघा हे सगळं मिक्स झालं. तुम्हाला वाटलं तुम्ही यामध्ये थोडंसं कच्चं तेलही टाकू शकता, नाही तर तुम्हाला वाटलं तुम्ही तडकाही टाकू शकता, पण त्यापेक्षा तुम्ही जर कच्चं तेल टाकून बघाल कच्चं तेल टाकून बघाल तर ह्या भरताची चव आणखीच लागते. आणि मस्त घाला हिरवीगार अशी कोथिंबीर, वरून टाका थोडंसं तेल आणि मस्त घ्या चपाती, भाकर, भात कशाही सोबत खाऊन घ्या बरं का. आणि भूक लागली असेल तर खा. लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.